जिल्हा अधिकारी कोर्टातील केसेस आटपाडीमध्ये चालवाव्यात, शेतकरी संघटनेची मागणी, आयुक्तांची मान्यता. शेतकरी संघटनेचे विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश जुगदर व शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष शिवाजी नंदखिळे यांच्या नेतृत्वाखाली आज पुणे महसूल विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांना लेखी निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. आटपाडी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ज्या केसेस जिल्हाधिकारी यांच्यासमोर आहेत, त्या केसेस महिन्यातून एक दिवस जिल्हाधिकारी यांनी आटपाडीमध्ये येऊन चालवाव्यात, अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनामध्ये म्हटलं आहे की आटपाडी तालुका हा सांगलीपासून जवळपास 125 किलोमीटर इतका दूर आहे. शेतकऱ्यांना आटपाडीपासून सांगलीपर्यंत जाण्यासाठी जवळपास 3 तास एवढा वेळ जातो व या केसेस 12 नंतर सुरू होतात. त्यामुळे परत येताना शेतकऱ्यांना रात्री 10 वाजतात. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा त्रास होतो. शिवाय येण्या जाण्याचा खर्चही होतो. त्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी खूप त्रास सोसावा लागतो. शेतकऱ्यांचा त्रास कमी करण्यासाठी कमीत कमी महिन्यातून एक वेळा आटपाडीमध्येच केसेस चालवाव्यात, अशी मागणी पुणे महसूल विभागीय आयुक्त यांच्याकडे मागणी करण्यात आली आहे. यावर महसूल आयुक्त यांनी अर्जदार यांना सांगितले की सदरची मागणी आम्हालाही मान्य आहे. आम्ही अशाच पद्धतीने काम करण्याचा विचार करत होतो. आम्ही तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देत आहोत, असे आश्वासन अर्जदार यांना दिले आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये नागरिकांचे न्याय मिळवण्यासाठीचे सांगलीचे हेलपाटे कमी होणार आहेत व न्याय कमी पैशात व कमी कष्टात मिळेल, अशी आशा करायला हरकत नाही.